ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेतर्फे रिसोड तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात शेकडो शेतकरी सहभागी झाले. अतिवृष्टीमुळे शेतातील सोयाबीन, कपाशी, मका यासह सर्वच पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे पीक विमा तात्काळ देण्यात यावा, कर्जमाफी जाहीर करावी तसेच ओला दुष्काळ तातडीने घोषित करावा अशा ठोस मागण्या तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आल्या. हा मोर्चा भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला.
रिसोड तालुक्यामध्ये मे पासून अतिवृष्टीला सुरुवात झाली. आज 25 सप्टेंबरपर्यंत सातत्यानं पाऊस चालू आहे. या भागामध्ये असणारे शेतकरी आणि त्यांच्या शेतामध्ये असणारं सोयाबीन, तूर, हळद, फळपिकं आणि भाजीपाला या पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आजपर्यंत कुठल्याही प्रकारची मदत सरकारकडून शेतकऱ्यांना मिळालेली नाही आणि म्हणून हा तालुका अतिवृष्टीग्रस्त असल्यामुळं हा तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित करण्यात यावा. यासोबतच शेतातलं संपूर्णपणे पीक हातातून गेल्यामुळं जे पीक कर्ज शेतकऱ्यांनी काढलं ते नियमित असो अथवा थकीत असो ते पूर्णपणे माफ करण्यात यावं. याशिवाय शेतामधून पूर जात असताना बरेचशा जमिनी खरडून गेल्या, ज्या 3-3 4-4 वर्ष 5 वर्ष पुन्हा पेरणी योग्य होणार नाहीत, त्या जमिनीचे वेगळे पंचनामे करून त्यांना वेगळी मदत दिल्या गेली पाहिजे. सरकारनं जी 8,500 रुपयाची पिकासाठी मदत घोषित केलेली आहे ती मदत आम्हाला मान्य नाही, शेतकऱ्यांना मान्य नाही. ती मदत सरकारनं वाढवून दिली पाहिजे. यासाठी आजचा मोर्चा काढण्यात आलेला आहे.